धगडे करणारी.
बायको 17 झगडे करणारी.
बायको 17 धगडे करणारी.
बायको 17 झगडे करणारी.
साऱ्या गावात नंगी फिरणारी.
साऱ्या गावात नंगी फिरणारी.
ज्याच्या त्याच्या घरामध्ये चरणारी.
ज्याच्या त्याच्या घरामध्ये चरणारी.
तुले धरू धरू ठोकला.
बापरे!
तरी नाही शिकला. आणि दुसरा रायता जाता मरो.
क्या बात है!
अबे येलपाड्या तेलकाड्या, अंगावर तर मांस नाही पण गोष्टी करते तावाच्या.
तावाच्या.
आहा. अरे अंगावर तर मांस नाही, तू गोष्टी करते तावाच्या. आणि घरचा आपला सोडून तू हातात धरी ते गावाच्या.
ओके, बाय.
अंगावर तर मांस नाही, तू गोष्टी करते तावाच्या. घरचा आपला सोडून हातात धरते तावाच्या. हा, मी त्या दुधाले खरा मानतो ज्याले गरम केल्यावर साय आहे. तू आपला तर विचार करते, बगल्यासारखे हात ना तित्रासारखे पाय.
ओके, बाय.
हा, आणि म्हणून कोण कोणाला म्हणत आहे? मनाची बायको इच्छा. कधीच माणसाची इच्छा ही काबूमध्ये राहत नाही. आणि म्हणून येलपाड्या तेलकाड्या सांगू नको फोकणाऱ्या. ती बायको पराली म्हणजेच ही इच्छा घरून पराली आहे. मनाच्या काबूत कधी राहत नाही. सुखदेवे साहेब, नाही तर मग आखरी फेर राहिला तर त्या चुलतीले घुमवतो न त्या बायकोले घुमवतो न पाहुणचार ते हे सुरत शहरचे धंदे नाही वे. वार करायचा तर आमना समोर कर, नाही तर मग त्या चुलतीले घुमवतो न तिले करतो न इले करतो.
ओके, बाय, काय करतो?
याच्या बहिणीले म्हणते हा बाई.
ए बाई.
बाई. अरे याच्या बहिणीले म्हणते हा बाई, आणि मी बनलो याच्या बहीण जवाई. हा भडवा मले सांगन का, हा साला भीक मागन का? हा भडवा मले सांगन का, हा साला भीक मागन का? अरे याच्या बहिणीले म्हणते हा बाई, बाई. याच्या बहिणीले म्हणते हा बाई, म्हणून बनलो याच्या बहीण जवाई, म्हणून बनलो याच्या बहीण जवाई. आणि हा साला भीक मागन का? आणि या भडवा मले सांगन का? या भडवा मले सांगन का? या साला भीक मागन का?
भीक मागन का?
हो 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 हो, पुष्कळशे बोलू शकतो पण त्याच्यात काही अर्थ नाही. वासुदेव आणि देवकी, देवकीचे सात भासे तो कंस मारते आणि जेव्हा तो आठवा मारायला येते श्रीकृष्ण, हे म्हणते कंसा, अबे त्याच बहिणीले तू बाई म्हणते आणि मी त्या बहीण बाई, सख्खे सात भासे मारले रे चोट्ट्या म्हणते तू ना.
अरे बाप.
तुला लाज आहे का रे म्हणते. हा, बे तू भडवा मला सांगन का म्हणते, तू भीक मागशील म्हणते एक दिवस.
ओके माय.
तो वासुदेव त्या कंसाले म्हणताय. आणि म्हणून आलं गेलं पार पडलं. तुम्ही सर्वांनी हा कार्यक्रम शांतपूर्वक ऐकला, तसेच बसा, मेन माल आहेत लावण्याच्या बिलकुल आखरीले. सर्वांनी शांतपूर्वक ऐकलं, तुमचे तनामनापासून आभार मानतो, या पंच कमिटीचे आभार मानतो, दिवसभरापासून साथ दिली आणि पुऱ्या नसा लागून गेल्या पोटापासून तर डोक्यापर्यंत, अंगाच्या वर तर पुऱ्या टाईट होऊन गेलं काम आज. तुमचे आभार मानतो, या डेकोरेशन दादाचे आभार मानतो, दिवसभर साथ दिली. आणि तसेच या कार्यक्रमाचे star, superstar, hero, action hero सन्मान्य आमचे दादा ज्येष्ठ बंधू निशांत भाऊ सुखदेवे, त्यांना मनापासून यांचे सुद्धा आभार मानतो की ज्यांनी मला साथ दिली. आणि म्हणून एवढं बोलून मी माझ्या कार्यक्रमाला पूर्ण विराम देतो.